नमस्कार, मी शुभांगी भारती, भारती शेअर मार्केटच्या आजच्या या फ्री यूट्यूब लर्निंग सेशनमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासनं स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे ऑप्शन ट्रेडिंग सायकोलॉजी. आज आपण ऑप्शन ट्रेडिंग सायकोलॉजीचे एक दहा गोल्डन रूल पाहणार आहोत की जे तुम्हाला ट्रेडिंग करताना खूप गरजेचे आहे. एक, लॉस होण्यापेक्षा छोटा प्रॉफिट बुक करणं कधीही चांगलं. ज्यावेळेस तुम्ही एखादा ट्रेड घेता त्या ट्रेडमध्ये लॉस होण्यापेक्षा छोट्याशा प्रॉफिटमध्ये तुम्ही बाहेर पडा, कारण ते तुमच्या ट्रेडिंगच्या ह्याच्यासाठी खूप गरजेचं आहे. दोन, लॉस झाल्यानंतर तुम्ही परत मार्केटमध्ये पैसे रिकवर करण्यासाठी टाकणार, पण नॉलेज नसल्यामुळं रिकवर करण्यासाठी तुम्ही जेवढे प्रयत्न करणार तेवढा अजून जास्त लॉस होणार. म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्हाला मार्केटमध्ये लॉस होतो तर तो लॉस का झाला ते कारण तुम्ही शोधून काढा. म्हणजे थोडक्यात नॉलेजची कमतरता असते, तर जी चूक तुम्ही पहिली केली ती आत्ता करू नका. म्हणजे तुम्ही नॉलेज घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये या, त्यावेळेस तुम्ही तुमचे पैसे रिकवर करू शकता. तीन, एका ट्रेडमध्ये मॅक्सिमम दोन ते तीन टक्क्याचीच रिस्क घेतली पाहिजे. म्हणजे तुमचं मार्जिन जितकं आहे तर ते मार्जिन तुमचं जेवढं आहे त्या मार्जिनवरती एक दोन ते तीन टक्केच तुम्ही काय घेतली पाहिजे, रिस्क घेतली पाहिजे. त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या स्ट्रॅटर्जी स्वतःच्या बनवा. चार, जर ऑप्शन दहा टक्क्यापेक्षा जास्त मूव्ह केला तर त्याला लॉस घ्यायचा नाही. पाच टक्के तरी का होईना प्रॉफिट बुक केला तरी चालेल, पण त्यात लॉस बुक करायचा नाही. पाच, stay neutral and be patient. Trader हे प्रॉफिट किंवा लॉसमध्ये कसेही असू शकतात. काही गुड गुड डील्स मिळू शकतात तर तुम्ही त्याच्यामध्ये हरूही शकता आणि काही बॅड डील मिळालेले असतात त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, जिंकूही शकता. त्याच्यामुळं नेहमी लक्षात ठेवा की ऑप्शन ट्रेडिंग करताना पेशन्स म्हणजेच संयम राखणे फार आवश्यक आहे. घाबरून न जाता तुम्ही संयमाने ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काम केलं पाहिजे, कारण यशस्वी ट्रेडर अत्यंत संयमी असतात. ते त्यांचे टार्गेट आणि इमोशन्स हे कधीही दो ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आणत नाही. सहा, don't be afraid to put the trade. Option trading करताना खूप जण घाबरून जातात, त्यांना भीती वाटते, भीती वाटत असते की लॉस झाला तर. पण मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग करायचे असेल तर तुम्हाला मनात भीती न ठेवता काम केले पाहिजे. Seven, use only risk capital in your trading. अनेक जण ट्रेडिंगसाठी स्वतःचे सेव्हिंग यूज करतात, ही सगळ्यात मोठी चूक ठरू शकते. ऑप्शन ट्रेडिंग करताना तुमच्याकडील एक्स्ट्राचे पैसे म्हणजे जे पैसे लॉस जरी झाला तरी जास्त फरक पडणार नाही असेच पैसे वापरले पाहिजेत. तुमचे सेव्हिंग केलेले पैसे नाही, कारण तुमची सेव्हिंग ही तुमच्या आयुष्याची पुंजी असते. त्याच्यामुळे सेव्हिंग केलेले पैसे हे कधीच तुम्ही वापरू नका. आठ, learn how to manage your risk. Option ट्रेडिंगमध्ये रिस्क कशी मॅनेज करायची हे शिकून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही भारती शेअर मार्केट मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑप्शन ट्रेडिंगचे व्हिडिओ बघू शकता. त्यात तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेडिंग करून दाखवलेलं आहे. यातून तुम्हाला रिस्क कशी मॅनेज कर करतात हे शिकव शिकता येईल.
त्याच्यानंतर नववा जो आपला पॉईंट आहे तो आहे always trade with confidence. Option trading करताना घाबरून न जाता नेहमी कॉन्फिडंट राहून ट्रेडिंग केलं पाहिजे. नेहमी माइंड शांत ठेवून आणि पॉझिटिव्ह एनर्जीने ट्रेडिंग करणं खूप आवश्यक आहे. दहा, focus on strategy that suit you, that is suitable, which is suitable you. आजकाल अनेक जण यूट्यूबच्या माध्यमातून ऑप्शन ट्रेडिंगच्या स्ट्रॅटजीज सांगत असतात, पण प्रत्येक स्ट्रॅटजी व वर्क करेल असं नाही. तुम्ही सगळ्या स्ट्रॅटजीचा पहिला स्टडी करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर जी स्ट्रॅटजी तुम्हाला इझी वाटते, जी स्ट्रॅटजी तुम्हाला सुटेबल आहे, ती स्ट्रॅटजी तुम्ही ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करताना वापरा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि आप-, अशाच नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you, thank you so much for watching this video.